निलेश राणेंची भाजप कार्यकर्त्यांच्या घरावर धाड. भाजप कार्यकर्त्यांच्या घरात पैसे असल्याचा आरोप. भाजप भाजप कार्यकर्त्याच्या घरी फेसबुक लाईव्ह करत भांडाफोड. निवडणुकीत पैशांचा खेळ सुरू असल्याचा आरोप. एक तारखेला रात्री बाहेरच झोपा, लक्ष्मी येणार आहे. आपल्याकडे नगरविकास खातं आहे, त्यात माल आहे. मंत्री गुलाबराव पाटील यांचं वादग्रस्त वक्तव्य. गर्व, घमंड आणि अहंकारामुळे रावणाची लंका जळून जाते, शिंदेंचं विधान. तर आपण लंकेत राहत नाही म्हणून कोणी बोललं लंका जाळून टाकू तर मनावर घेऊ नका, शिंदेंना फडणवीसांचा टोला. भाकरी खाता की नोटा, Nanded चं लंडन झालेलं दिसलं नाही, शिरसाटांचा अशोक चव्हाण यांच्यावर थेट निशाणा. बेजबाबदार माणसाचं बेजबाबदार वक्तव्य, चव्हाणांचा पलटवार. काँग्रेस जिल्हाध्यक्ष गुजर अपहरण नाट्यानंतर श्रीरामपूरमधलं राजकीय वातावरण तापलं. प्रचारादरम्यान सचिन गुजर यांनी छत्रपती शिवरायांचा एकेरी उल्लेख केल्याचा आरोप. गुजर यांना याबाबत जाब विचारला, चंदू आगे यांची माहिती. केंद्रीय मंत्री डॉक्टर जितेंद्र सिंग यांच्या I I T बॉम्बेच्या वक्तव्यावर राज ठाकरेंचा संताप. पोटात साचलेली मळमळ पुन्हा उकायला सुरुवात. मुंबई महाराष्ट्रापासून वेगळं करण्याचा डाव, राज ठाकरेंचा हल्लाबोल. मुंढवा जमीन घोटाळ्या प्रकरणी उपमुख्यमंत्री अजित पवारांचा चोवीस तासात राजीनामा घ्यावा, अंजली दमानिया यांची मागणी. राजीनामा न दिल्यास उद्या केंद्रीय मंत्री अमित शहांना भेटणार, दमानियांचा इशारा. संभाजीनगरच्या बोगस I S प्रकरणामध्ये संभाजीनगरमध्ये महिलेच्या घरात सापडला एकोणीस कोटींचा चेक. अफगाणिस्तान आणि पेशावरचा उल्लेख असल्यानं चर्चा. पुणे मेट्रोच्या विस्ताराला केंद्रीय कॅबिनेटची मंजुरी. पाच वर्षात प्रकल्प पूर्ण होणार असा अंदाज. तर बदलापूर कर्जत नव्या रेल्वे लाईनला मंजुरी. लोकल वाहतुकीला मोठा फायदा होणार.